सध्या सोशल मीडियावरती संतोष देशमुखांच्या मृत्यू आधीचा शेवटचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नक्की काय आहे ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या एस आय टीने एक मार्च रोजी आरोपपत्र दाखल केले होते. या आरोपपत्रात संतोष देशमुखांच्या हत्येच्या वेळचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले होते. यानंतर सर्वच स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात आली होती. आता संतोष देशमुखांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ त्यांचा शेवटचा व्हिडिओ असल्याचे बोलले जात आहे. आता संतोष देशमुखांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात ते सत्कारासाठी तहसीलदारांसोबत बसलेले दिसत आहेत. या व्हिडिओतून त्यांचा शांत स्वभाव दिसून येत आहे. तसेच त्यांच्या साधेपणाचे कौतुक लोक करत आहेत. मात्र अशा शांत स्वभावाच्या व्यक्तीला त्या नराधमांनी मारलं. आपल्या कामाचा गर्वपणा, त्याचबरोबर मोठेपणा, दिखाऊपणा त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही दाखवला नव्हता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. एवढ्या शांत स्वभावाच्या व्यक्तीला मारून त्या नराधमांना काय मिळालं? त्यांना सुद्धा तशाच प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे, त्यांना सुद्धा तशाच प्रकारचं तडफडून मारलं गेलं पाहिजे, अशाच संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.